माझ्या प्रिय भगिनींनो, आई, बहीण, पत्नी, लेक, सून, तुम्ही केवळ स्त्री नाही, तुम्ही शक्ती आहात. शिवशक्ती. महाशिवरात्री ही केवळ उपवासाची रात्र नाही, ही स्त्रीच्या तपश्चर्येची रात्र आहे. ज्या रात्री माता पार्वतींनी तप करून शिव मिळवले, स्त्रीच्या संयमाला देवत्व प्राप्त झालं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे महाशिवरात्री दोन हजार सव्वीस रोजी महिलांनी खास पाळाव्याचे वीस नियम, जे तुमचं वैवाहिक जीवन, कुटुंबातील सुखशांती, आरोग्य, मानसिक बळ पूर्णपणे बदलू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा नियम प्रत्येक स्त्रीने ऐकायलाच हवा. महाशिवरात्रीचे स्त्रियांसाठी महत्त्व. महाशिवरात्री म्हणजे पतीसाठी सौभाग्य, अविवाहित स्त्रीसाठी योग्य जीवनसाथी. माता पार्वतींनी याच दिवशी कठोर व्रत, संयम, मौन पाळून महादेव प्राप्त केले. म्हणूनच हा दिवस स्त्रीसाठी अत्यंत पुण्यदायी मानला जातो. महिलांनी आवर्जून पाळा हे वीस नियम. पहाटे लवकर उठा. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने मन शांत राहतं. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. स्वच्छता म्हणजे देवपूजेची पहिली पायरी. शक्यतो पांढरे, फिकट गुलाबी किंवा हिरवे कपडे घाला. हे रंग स्त्रीशक्तीचे प्रतीक आहेत. केस मोकळे ठेवू नका. पूजेवेळी केस बांधलेले असावेत. पूर्ण उपवास किंवा फलाहार करा. आरोग्य नसेल तर फळ, दूध चालेल. मनात वाईट विचार आणू नका. स्त्रीचं मन जितकं पवित्र तितकी पूजा फलदायी. शिवलिंगावर जल अर्पण करा. मनात कुटुंबाच्या सुखाची प्रार्थना करा. बेलपत्र अर्पण करताना नाव घ्या. हे महादेवा, माझ्या घरावर कृपा कर. नमः शिवाय मंत्राचा जप करा, किमान एकशे आठ वेळा. पतीबद्दल तक्रार करू नका. आजचा दिवस सहनशीलतेचा आहे. अविवाहित स्त्रियांनी योग्य वरासाठी प्रार्थना करावी. मनात स्पष्ट इच्छा ठेवा. विवाहित स्त्रियांनी पतीच्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी. हे व्रत सौभाग्यवर्धक मानले जाते. घरात मोठ्या आवाजात बोलू नका. शांत वाणी, शांत मन. सासूसासऱ्यांविषयी कटुता टाळा. मनातून माफी द्या.
रात्री जागरण करा, जितकं शक्य तितकं. भजन, जप, शिवकथा ऐका. इतर स्त्रियांची निंदा करू नका. स्त्रीची निंदा म्हणजे शक्त शक्तीची निंदा. गरजू महिलांना दान करा. साडी, अन्न किंवा थोडी मदत. राग, मत्सर, ईर्ष्या सोडा. या दिवशी मन स्वच्छ केल्यास जीवन स्वच्छ होतं. झोपण्यापूर्वी शिवनाम स्मरण करा. डोळे मिटून महादेव म्हणा. स्वतःला कमी समजू नका. सर्वात महत्त्वाचा नियम, स्त्री कमकुवत नाही, तीच शक्ती आहे जिला शिव वंदन करतो. महिलांसाठी जागरणाचे विशेष फल: वैवाहिक तणाव कमी होतो, मन स्थिर होतं, भीती, चिंता दूर होते, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. माझ्या भगिनींनो, महाशिवरात्री म्हणजे देवाला काही मागण्याचा दिवस नाही, तर स्वतःला बदलण्याचा दिवस आहे. जर आज तुम्ही राग सोडला, अश्रू पुसले आणि नमः शिवाय मनापासून म्हटलं, तर समजा महादेव तुमच्या सोबत आहेत. हा व्हिडिओ एका तरी स्त्रीपर्यंत पोहोचवा, कारण स्त्री जागी झाली तर घर, कुटुंब आणि समाज बदलतो. हर हर महादेव. नमः शिवाय.